नमस्कार, Madhuri's Vlogs and Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज मी तुम्हाला मुळ्याची कोशिंबीर करणार दाखवणार आहे. तुम्ही करताच, कशी करता माहीत नाही, मी आमच्या पद्धतीने ते दाखवते. तर पहिल्यांदा हे जे मुळे आहेत ना, ह्याची साल पुढचं आणि मागचं तोडून घ्यायचं आणि ह्याची साल सगळी स्वच्छ करून घ्यायची. आणि मुळे जर तुम्हाला एक टीप सांगते, मुळा जर मऊ पडला असेल तर ते मिठाच्या पाण्यात घालून ठेवले ना तर त्याला कडकपणा येतो. तर हे असे मी मिठाच्या पाण्यात घालून कडक करून ठेवलेत आणि आता मी हे खिसून घेणार आहे. आता हा मुळा खिसून घेतलाय आणि ह्या मुळ्याचा आता मी पिळून रस काढून घेणार आहे. आणि मुळ्याचे फायदे खूप आहेत. तर मुळ्यापासून ए व्हिटॅमिन, सी व्हिटॅमिन मिळतं, डोळ्याला चांगले असतात, परत त्वचेला चांगले असतात, पचनशक्तीला सुद्धा, हे वातासाठी पण खूप छान आहे. तर असे हे मुळ्याचे फायदे आहेत. मुळाच्या पानाचा सुद्धा उपयोग होतो. तर हे एक सुद्धा नाही खिसलेला जो मुळा आहे तो मुळा असाच खिसून पिळून घ्यायचा, डाळ भिजत घालायची, मुगाची डाळ भिजत घालायची आणि तो पाला कोवळा असतो ना, तो कोवळा पाला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा, तेल फोडणीचं टाकायची आणि त्याची भाजीसुद्धा खूप छान होती. कोणी कोणी पीठ पेरून करतं, कोणी कोणी नुसती डाळ घालून करतं. तर असे हे मुळ्यापासून बरेच प्रकार लोक करतात. तर आता ही जी मी करते ती मुळ्याची कोशिंबीर करते. तर हा रस पिळून घेतला ना तर हा उग्र वास जो असतो तो निघून जातो. उ, उ, आणि आता ह्यात शेंगदाण्याचं कूट घालायचं, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं, चवीला जरा साखर घालायची, छान ते थोडीशी घालायची, जास्ती नाही चवीला. आणि मीठ घालायचं चवीप्रमाणे, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि आता बघा हे दही घालायचं, दही. आणि सांगू का, मुळ्याची मुळ्याची भाजी करतातच, त्याप्रमाणे मुळ्याचं थालीपीठ करतात, मुळ्याचा पराठा करतात, मुळ्याचे बरेच प्रकार करतात. तर मुळा ही पचनक्रियासुद्धा सुधारू शकते, गॅसेसला सुद्धा ह्याचा खूप उपयोग होतो. ज्याला पचनाचा त्रास आहे त्याने अवश्य खावा किंवा तोंडी लावून खाल्ला ना तरी चांगला लागतो. असा हा मुळा आरोग्यासाठी खूप चांगला आहे, फायदेशीर आहे. पण कुणा अतिसेवन जर तुम्ही केलं ना तर त्याचा कुणाला डोकेदुखी होती, मग कुणाला पचायला पण थोडासा ज्याच्या तब्येतीनुसार आहे हे, पण कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात वाईट असते, त्यामुळं पण मुळा हा अतिशय छान आहे. आणि आपण श्रावणी सोमवारात सोमवार सोडताना तर हमखास मुळ्याची कोशिंबीर मुळा तोंडी लावायला घेतात. मुळा उपवास सोडताना कायम मुळा असतो श्रावणी सोमवारामध्ये. तर आता हे दही घातलं, मीठ घातलं, साखर घातली आणि आता छान मग आता मीठ घातलं ना की याला जरा थोडंसं पाणी सुटतं, पाणी सुटतं. मग आता चमचा तेल घेतलं, दीड चमचा तेल, मोहरी, हिंग, परत जरा मिरच्या घातल्या आणि हळद घातली. आणि हे बघा आता ही मस्त फोडणी झालेली आहे. आणि आता हे कोथिंबीर घालते त्यात, कारण मुळ्याला उग्र वास असतो, त्यामुळं कुणाला मुळा आवडतो नाही आवडतं, किंवा मुळ्या खाल्ला की ढेकरा येतात, पण यात ॲक्सिड अँटीऑक्सिडंट असल्यामुळं ह्या बाकी कुठलं काही त्रास होत नाही बऱ्यापैकी. असे हे मस्त बघा वास हिंगाचा छान आलाय. आणि आता ह्याला फोडणी घालणार अशी मस्तपैकी दरदरून. हे बघा, बायकांचं हे काय पुसापुसीचं जात नाही, कुठलीही गोष्ट वाया घालवायची नाही, कणभर तेल सुद्धा वाया घालवायचं नाही.
हो या.
हे आहे, हे असं आता पुसून घेतला आणि <coughs> हलवून घेतलं, मस्त वास आलाय मिरचीचा जरा हे झाला. आणि आता बघ मस्त एक जीव करायची आणि
लागतंय लागतंय, दोन मिनिटं थांबायचं.
भाकरी बरोबर एक नंबर भाकरी तर तयार आहे. आणि मुळ्याची कोशिंबीर या सर्वांनी खायला कशी वाटली? तुम्ही करत असालच.
हो हो हो, चल चल चल.
चला, आवडली लाईक करा, कमेंट करा.
आमच्या पप्पाने गणपती आणला.
कसं का.